जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी खास विषयावर व्हिडिओ घेऊन आली आहे. Self Confidence म्हणजेच आत्मविश्वास. मंडळी, तुम्हाला पण कुठलीही गोष्ट करायची म्हणजे तर भीती वाटते का? एखादी छोटी गोष्ट करायची म्हटलं तरी तुमचं पाऊल उचलत नाही, तुम्ही घाबरता, तर नको रे बाबा, आपण नाही करू शकत, आपल्याला हे शक्य नाही, कसं आपण करणार, असं तुम्हाला वाटतंय का? असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचा कॉन्फिडन्स परमनंटली वाढवण्यासाठी मी तुम्हाला एक 5 नियम सांगणार आहे, पण त्या अगोदर माझी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. नियम पहिला, जी गोष्ट तुम्हाला जमते, जी गोष्ट तुम्ही करू शकता त्या गोष्टीमध्ये माहीर बना. बघा, प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट जमतेच असं नाही. प्रत्येकाची एक क्वालिटी असते, प्रत्येकाची एक आवड असते, प्रत्येकाची एक त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतो. त्याच्यामध्ये तुम्ही काम करा, त्याच्यामध्ये एवढी मेहनत करा की सक्सेस तुमच्या पायाशी लोळत आलं पाहिजे. बघा, माणसाने प्रत्येक गोष्टीत परफेक्ट असलं पाहिजे असं नाही. माणसाला एक जरी गोष्ट चांगली आली ना, बस झालं. आता उदाहरणच घ्या शाहरुख खानचं. शाहरुख खान दिल्लीतून फक्त 500 रुपये घेऊन मुंबईला आलेला, पण त्याला ऍक्टिंग जमत होती, ऍक्टिंगवर त्यानं चांगलं काम केलं, चांगला प्रयत्न केला, म्हणून आज तो माणूस इथं आहे. त्याला काय सगळ्याच गोष्टी जमतात असं नाही, त्याला फक्त ऍक्टिंगच येते, ऍक्टिंगवर त्याने चांगलं काम केलं आणि जगात त्यानं त्याचं नाव कमावलं. तो एकाच गोष्टीत एवढा चांगला आहे की बाकीच्या गोष्टी आल्या काही नाही आल्या काही त्याला काहीच फरक पडत नाही. तुम्ही सुद्धा तेच करायचंय. तुम्हाला जे जमतंय ना त्याच्यावर एवढं काम करा, एवढं प्रयत्न करा की सक्सेस तुमच्या पायाशी लोळत आलं पाहिजे. म्हणून सांगते, तुमच्यातलं टॅलेंट ओळखा आणि त्याच्यावर भरपूर काम करा, खूप प्रयत्न करा, की एवढा प्रयत्न करा, एवढा प्रयत्न करा की तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस झालाच पाहिजे. नियम दुसरा, चुकी करण्यासाठी आणि फेल होण्यासाठी कधीही घाबरू नका. या जगात असं कोणीही नाही की त्याने कधी चुकी केली नाही, तो कधी फेल झाला नाही, असं या जगात तुम्हाला कधीच कुठंच असा व्यक्ती भेटणार नाही. माणूस चुकीतूनच अनुभव घेतो, माणूस चुकीतूनच खूप काही शिकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकी होणं स्वाभाविक आहे. चुकी होते म्हणून तुम्ही नवीन काय करायचा प्रयत्न सोडू नका. नवीन नवीन गोष्टी करत राहा, अनुभव घेत राहा.
बघा, जो व्यक्ती चुकत नाही याचा अर्थ असा तो नवीन काही करत नाही, नवीन काही करायचा प्रयत्नच करत नाही. नवीन काही करायचा प्रयत्न कराल तर चुकी तर होणारच, फेल तर होणारच. याच्यातूनच माणूस शिकून पुढे जातो. म्हणून सांगते, चुकी करायला घाबरू नका. चुकीच्या भीतीनं, फेल होण्याच्या भीतीनं नवीन प्रयत्न करणं सोडू नका. आणि चुकी झाली म्हणून तुमच्यातला आत्मविश्वास तर अजिबात डगमगला नाही पाहिजे, कॉन्फिडन्स अजिबात लो झाला नाही पाहिजे. ही गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते की नेहमी असा विचार ठेवा की मला जे येतंय त्याच्यावर तर मन लावून काम करीनच, आणि मला जे येत नाही ते सुद्धा मी मन लावून शिकेन आणि त्याच्यावर मन लावून काम करण्याचा प्रयत्न करेन. एखादी गोष्ट करायचा प्रयत्न केला तर फेल होण्याच्या भीतीनं मागे सरकू नका, तो प्रयत्न करत राहावा तरच आयुष्यात पुढे जाल. फेल होण्याच्या भीतीने तुम्ही मागे सरकाल, बाबा मला हे जमेल की नाही, मी फेल झालो तर, मला हे नाही जमलं तर मी काय करू, असा अजिबात विचार करायचा. त्याला मनापासून प्रयत्न करा, यश नक्की तुम्हाला भेटेल आणि तरच तुम्ही आयुष्यात पुढे जाल. फेल झाला तर किती वेळा फेल व्हाल, एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पण त्या फेल होण्यातून तुम्ही अनुभव घेत जाल. तुम्हाला वाटेल ना, इथं बाबा माझं हे हे चुकलं होतं, इथं मी ही चुकी मी सुधरवली पाहिजे, हे तुमच्या लक्षात येईल का नाही? या जगात जेवढी मोठी मोठी लोक आहेत ते कधी ना कधी चुकलेत, कधी ना कधी ते फेल झालेत, पण ते न घाबरता न डगमगता प्रयत्न करत गेले, कारण त्यांना माहित होतं की आपण हे करू शकतो, कारण त्यांचा त्यांच्यावर विश्वास होता की आपण हे करू शकतो, आपल्याला हे जमणार. तसंच तुम्ही करायचं. तुमचा कॉन्फिडन्स एवढा वाढवायचा, एवढा वाढवायचा की जीत हासिल झालीच पाहिजे. एवढा प्रयत्न करा आणि एवढा कॉन्फिडन्स वाढवा. नियम तिसरा, संघर्ष आणि भूतकाळात भेटलेलं यश हे तुम्ही कायम लक्षात ठेवा, कारण हीच गोष्ट तुम्हाला आत्मविश्वास वाढवण्यासाठी मदत करेल. भूतकाळामध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये जीत मिळवली आहे, ते शाळेमध्ये असो किंवा खेळाच्या मैदानावर असो किंवा डान्स असो किंवा सिंगिंग असो, त्याच्यामध्ये तुम्ही फर्स्ट आला होता, ही गोष्ट मात्र विसरू नका. ती गोष्ट मात्र तुम्ही चांगली फिट्ट करून ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतंय की तुमचा कॉन्फिडन्स लो होतोय, तुमचा आत्मविश्वास डगमगतोय, त्यावेळी तुम्ही त्या गोष्टी आठवा की बाबा त्यावेळी मी शाळेत फर्स्ट आलो होतो, त्यावेळी मी रनिंगमध्ये फर्स्ट आलो होतो, त्यावेळी मी डान्स चांगला केला होता, त्यावेळी मी गाणं चांगलं बोलत होतो, या गोष्टी आठवा. त्यावेळी मी करू शकत होतो, मग आत्ता का नाही? आत्ता सुद्धा मी हे करू शकतोय आणि आत्ता सुद्धा मी हे करून दाखवणारच.
जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतंय की बाबा बस आता आपण इथं थांबूया, खूप प्रयत्न केला पण मला यश काय भेटलं नाही, मी आता बस मी थांबतो आता, जेव्हा जेव्हा असं तुम्हाला वाटतंय ना त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी किती प्रयत्न करावा लागला, तुम्ही तिथपर्यंत पोहोचण्यासाठी किती त्रास काढला, ही गोष्ट तुम्ही आठवायची आणि विचार करायचं, आपण एवढं काही सोसलं आणि एवढं काही सोसून इथपर्यंत पोहोचलो, मग आत्ता थांबणं ठीक आहे का? कधी कधी लोकांचं असं होतं, खूप खूप प्रयत्न केलेला असतो तेव्हा तो माणूस हार मानून मागं सरकतो. सक्सेसची एक स्टेप बाकी असते तेव्हा तो मागं सरकतो. त्याला सक्सेस भेटणारच असतो तेव्हा तो वाटतो बस बाबा आता थकलो मी, आता काही प्रयत्न करणार नाही, असं बहुतेक लोकांच्या आयुष्यात होतं. त्यावेळी आपण विचार करायचं, अजून थोडं, एवढं सगळं केलंय, अजून थोडा प्रयत्न करूया, काय माहिती आत्ता प्रयत्नाला यश भेटलं तर, असं विचार करायचं आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा, पण मागे येण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही, तरच तुम्हाला यश भेटेल, नाहीतर तुमची सगळी मेहनत पाण्यात जाणार. एवढं सगळं करून तुम्ही थकून जर मागं सरकाल तर आतापर्यंत जेवढी मेहनत केली तेवढी सगळी मेहनत तुमची पाण्यात जाणार. म्हणून प्लीज थोडक्यासाठी तुम्ही मागं सरकू नका. नियम चौथा, जे काम करायला तुमचा आत्मविश्वास डगमगतोय तेच काम करा. करत राहा, करत राहा, प्रयत्न करत राहा. जोपर्यंत तुम्हाला ते काम जमत नाही, जोपर्यंत तुम्ही त्या कामात परफेक्ट होत नाही तोपर्यंत तुमचा प्रयत्न तुम्ही चालू ठेवा. बघा तुम्ही त्या कामात नक्की सक्सेस होणार. बघा काही लोकांचं काय होतं, काही गोष्टीमुळे त्यांचा कॉन्फिडन्स लो होतो. लहानपणापासून त्यांच्या मनावर भीती बिंबवली गेलेली असते, त्याच्यामुळे ती लोक कुणाशी बोलायला, कुणाला भेटायला, कुणासमोर जायला घाबरतात. मग अशा वेळी त्या व्यक्तीने न घाबरता ती गोष्ट वरचीवर करत राहिली पाहिजे, वरचीवर त्याच्यावर प्रयत्न केला पाहिजे, वरचीवर त्याच्यावर काम केलं पाहिजे. जोपर्यंत आपला आत्मविश्वास वाढत नाही, जोपर्यंत तुमच्या मनातली भीती जात नाही तोपर्यंत ते काम करत राहायचं. जोपर्यंत तुम्हाला ते काम जमत नाही तोपर्यंत ते काम करत राहायचं. नियम पाचवा, दुसऱ्याला काय वाटेल. बऱ्याचदा आपल्याला दुसऱ्याला काय वाटेल असं वाटत राहतं. दुसऱ्याशी बोलताना आपण विचार करून बोलतो, बाबा त्याच्याशी कसं बोलू, आपण त्याच्याशी असं बोलतो त्याला काय वाटेल, तो माझ्याबद्दल काय विचार करेल, त्याला माझं बोलणं आवडेल की नाही, हा विचार करून आपण त्याला काय वाटेल म्हणून त्याच्या हिशोबाने बोलायचा प्रयत्न करतो, त्याच्या हिशोबाने वागायचा प्रयत्न करतो. अशा व्यक्तीचा कॉन्फिडन्स कुठेही दिसत नाही. असा व्यक्ती लो कॉन्फिडन्स वाला दिसतो. मग अशा वेळी काय होतं, आपण ऍक्टिंग मोडमध्ये जातो आणि आपली रियालिटी एका बाजूला जात आणि आपण जसं आहे तसं दिसतच नाही.
आपल्यामधला कॉन्फिडन्स हा दिसतच नाही. असं वाटतं आपण मनापासून बोलत नाही, आपण ऍक्टिंग करतो. म्हणून आपण बिंदास समोरच्या समोर जसं आहे तसं वागा, जसं आहे तसं बोला, नेहमी बोलता तसं बोला, भले त्याला काहीही वाटू दे. म्हणून सांगते, लोकांसमोर जसं आहे तसं जा, जसं नेहमी बोलतात तसं बोला, न घाबरता बोला. कारण या जगात तुम्ही सगळ्यालाच आवडू शकत नाही. काही लोकांना तुम्ही आवडणार तर काही लोकांना तुम्ही आवडणार नाही. त्यामुळे एवढं टेन्शन घेऊ नका की समोरच्याला काय वाटेल, त्याच्या हिशोबाने वागण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. स्वतःला जसं वागायचंय तसं वागा, स्वतःला जसं व्यक्त व्हायचंय तसं वागा. टेन्शन न घेता, न घाबरता समोरच्या व्यक्तीशी व्यक्त व्हा, तेव्हाच तुमच्यामधला कॉन्फिडन्स वाढेल.